रुपये किलो आहे. माणूस काजू खात नाही पण सिगारेट वडल्याशिवाय राहत नाही. परत ऐका, तंबाखू सा तूप तूप सातशे रुपये किलो आहे आणि तंबाखू सतराशे रुपये किलो आहे. माणूस तूप खात नाही पण तंबाखू खाल्ल्याशिवाय राहत तंबाखू खाल्ल्याशिवाय राहत नाही. आणि परत ऐका, दूध पन्नास रुपये लिटर आहे. पन्नास आहे ना दूध? दूध पन्नास रुपये लिटर आहे आणि दारू पाचशे वीस रुपये लिटर आहे. माणूस दूध पित नाही पण दारू पिल्याशिवाय राहत नाही. आणि दारू एवढी इमानदार आहे, डोळे झाकल्याशिवाय पिता येत नाही. सिगारेट एवढी इमानदार आहे, वडल्याशिवाय पेटत नाही. आणि माणूस एवढा इमानदार आहे, तिने व्यसन मरेपर्यंत सोडत नाही. ही ताकद माणसाची आहे. <laughs> काय करता? अहो चांगल्या कामाला त्रास आहे, वाईट कामाला अजिबात त्रास नाही. काय करता? चांगल्या कामाला त्रास आहे, वाईट कामाला अजिबात त्रास नाही. पटकरना बोला, महिला मंडळ पुरुष मंडळ, डाळिंबीचं झाड लावायला कष्ट घ्यावं लागतं, लागतं का नाही? ओ लागतं का नाही? डाळिंबीचं झाड लावायला कष्ट घ्यावं लागतं, द्राक्षाचं झाड लावायला कष्ट घ्यावं लागतं, फुलाचं झाड लावायला कष्ट घ्यावं लागतं, पण येड्या बाबळीचं झाड लावायला कष्ट घ्यावं लागतं का? होय किंवा नाही तेवढं सांगा. नाही, येड्या बाबळीचं झाड आपोआप येतं. परत ऐका, महिला मंडळ पुरुष मंडळ, कपडे धुण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, कपडे मळवण्यासाठी कष्ट घ्यावं लागतात का? अजिबात नाही. मुलांना भजन कीर्तन शिकवण्यासाठी कष्ट घ्यावं लागतं, पण पोरांना शिव्या शिकवण्यासाठी कष्ट घ्यावं लागतं का? अहो पटकरना बोला, आपण आपल्या पोरांना शिव्या शिकवतो? शिकवतो नाही, पण तरी सुद्धा कार्टी आपली काना काना शिव्या नाही. म्हणा म्हणा म्हणा, काय असतंय त्यात? दी ती ती काय करता? एका पोरानं मला शिवी दिली बरं का, एका पोरानं मला शिवी दिली आणि मी मी नेल त्याच्या बापाकडे वळत, मी म्हणलं बघा तुमचा पोरगा किती घाण शिव्या देतोय. त्याचा बाप म्हणला, महाराज अजून ती लहान आहे हो, आता देतोय घाण शिव्या, मोठं झालेलं देईल चांगल्या शिव्या. नंतर माझ्या लक्षात आलं ह्याच्यात काय दोष नाही, सगळा दोष आधार कार्डामध्ये. काय करता? बाप पण येडा आणि पोरगा पण येडा. बाप कार्यकर्ता, पोरगा युवा कार्यकर्ता, आई बचत गटाचा अध्यक्ष आणि तिची मैत्रीण महिला संघटनेचा अध्यक्ष, आणि तिची मैत्रीण अख्ख्या गावात भाषण करती, महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. हा राहा ना बाई राहा, तुझा नवरा मशीन वडत नेला, तू कर भाषण चालू, तुला तर काय बोलावं. सोळा सोळा सोमवार करती, सासरा बिन भाकरीचा मारती, स्वतः गरम गरम भजी खाती, सासऱ्याला गार गार भजी देते, सासऱ्यानं गार गार भजी खाल्ल्यामुळे सासऱ्याला लागली जुलाब, सासरे घेड बडकी पळ घेड बडकी पळ, रात्री दहा वेळा, दिवसा पंधरा वेळा, आठवड्यात सासऱ्याचं सात किलो वजन कन पण कमी झालं, दीड लाख रुपये खर्च केला तेव्हा कुठं सासरा नीट झाला. मग तुझी गार भजी नेमकी केवढ्याला पडली?
दीड लाखाला.
म्हणा दीड लाखाला. काय करतात महिला मंडळ पुरुष मंडळ, माझं माझं कीर्तनात एक सांगणं असतं, जरा नीट ऐका. विठाला विठाला विठाला.
हो चला, माझं कीर्तनातलं सांगणं असतं, आपण दुस विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
हो. आणि मग मग माझं कीर्तनातलं सांगणं असतं, महिला मंडळ तुम्हाला सांगणं असतं, जरा तुमची थोडीशी संख्या कमी आहे पण अजून वाढेल, नीट ऐका. प्रत्येक महिला मंडळाला माझं सांगणं असतं, आपण आपल्या सासू सासऱ्यांची सेवा केली पाहिजे. आणि पुरुष मंडळ तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. लक्षात आलं? तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. हा, तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा नाही केली तरी चालेल, पण महिला मंडळ तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा करा. आणि माझं कीर्तनात नेहमी सांगणं असतं, नीट ऐका, ज्या घरामध्ये दोन भावाचा, ज्या घरामध्ये दोन भावाचा, ज्या घरामध्ये दोन जावाचा आणि ज्या घरामध्ये सासू सुनचा एकत्रित येऊन खळखळून हसण्याचा आवाज येतो ते घर म्हणजे पृथ्वीवरलं स्वर्ग असतं. काय मत आहे तेवढं मला सांगा. पण पाया पडून सांगेन, सासू सुनामध्ये प्रेम असलं पाहिजे. आणि बरं का पुरुष मंडळ, एकानं मला प्रश्न विचारला, तो म्हणला महाराज आई वडील सांभाळण्याचा अधिकार मुलाला देण्याच्या ऐवजी जर मुलीला जर दिला तर काय अडचण आहे का? काय प्रश्न विचारला? आई वडील सांभाळण्याचा अधिकार मुलाला देण्याच्या ऐवजी जर मुलीला दिला तर काय अडचण आहे का? मी म्हणलं बाबा एवढं सगळं करण्यापेक्षा जर प्रत्येक सुननं तिनं तिच्या सासू सासऱ्यांची सेवा आई वडिलांसारखी केली तर महाराष्ट्रातले नव्वद टक्के वृद्धाश्रम जाग्याला बंद होतील. काय मत आहे तेवढं मला सांगा. हा, पण पाया पडून सांगेन, सासूमध्ये प्रेम असलं पाहिजे. आणि आज जर सासू जर महिला जर सून जर आपल्या सासूबाईची सेवा करत नसेल, जास्त काय नाही होणार. उद्या घरातला एक माणूस तेवढा कमी होणार. पण लक्षात ठेवा, उद्या तुमचा पप्या सुद्धा उद्या मोठा होणार आहे, उद्या त्याचं सुद्धा लग्न होणार आहे, उद्या तुम्हाला पण सूनबाई येणार आहे. आणि तुम्ही जसा तुमच्या सासूबाईचा काटा काढला तशी तुमची सून तसा तुमचा काटा काढणार.
आहे.
हा, कुशाल हाय म्हणताय. म्हणून म्हणून मला सांगणं असतं, चांगलं कर्म करा आणि जो कर्म करणार त्याला भोगावं लागणार आहे. हे तर सुटका नसते. जो कर्म करणार त्याला भोगावं लागणार. म्हणजे कसं, एक माणूस रस्त्यानं चालला, एक माणूस रस्त्यानं चालला, त्यानं बघितला आंबा, आंबा तोडला, आंबा खाल्ला, आंबा पोटामध्ये गेला, आंब्याचा झाडाचा मालक आला आणि त्यानं घेतली काठी आणि ज्यानं आंबा खाल्लाय त्याच्या पाठीत अशी जोरात अशी हाणली. पटकरना बोला, आंबा कोणी बघितला? आंबा कोणी बघितला?
डोळ्यानं.
डोळ्यानं. तिथपर्यंत चालत कोण घेऊन गेलं? पाय. तोडला कोणी? हातानं. चगळला कोणी? दातानं. चव कोणी चाकली? जिभेनं. जिभेनं कोणाकडे ढकललं?
पोटाकडं.
आणि मार मार कोणी खाल्ला? पाठचा काय दोष आहे का सांगा? पाठ आधी नाही, मधी नाही, आद्यात नाही, मध्यात नाही, पण पाठीनं मार खाल्ला, पण पाणी कुठून आलं? अय अकोला. मग आंबा कोणी बघितला? डोळ्यानं.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
क्या बात आहे.
कर्म झाले भोगाले, उपजाले मेले ऐसे किती, उपजाले मेले ऐसे किती.
वा, केले कर्म झाले त्याची भोग आले आणि उपजले मेले ऐसे किती.
हरी ऐसे किती.
म्हणून माणसानं जरा चांगलं कर्म केलं पाहिजे, माणसानं देवाची भक्ती केली पाहिजे, चांगलं कर्म माणसाने केलं पाहिजे. नीट ऐका, चांगलं कर्म माणसाने केलं पाहिजे, दुसऱ्याला दान धर्म माणसाने केलं पाहिजे. मला सांगा, अरे तुमच्या गावामध्ये तुमच्या गावामध्ये एखादा माणूस आहे, बिचारीची बायपास सर्जरी करायची आहे, दीड लाख रुपये खर्च आहे, आपण त्याला मदत करणं आपलं काम आहे.
काम आहे,
अरे ऐका, त्या माणसाच्या बायपास सर्जरीला जर तुम्ही जर मदत केली ना तर तुमची बायपास सर्जरी करायची विटेवरला मालक कधी वेळच येऊ देणार नाही. काय मत आहे तेवढं मला सांगा. मग चांगलं कर्म करायला शिका. नीट ऐका, तुमच्या गावामध्ये एखादा माणूस आहे, तुमच्या गावामध्ये एखादा माणूस आहे, आजारी आहे, पैशाची गरज आहे, आपण त्याला मदत करणं आपलं काम आहे.
काम
तुमच्या गावामध्ये एखादा मुलगा आहे, बिचारा गरीब आहे, पण अभ्यास करून डॉक्टर झाला, गावातल्या लोकांनी त्या मुलाचा बॅनर लावून त्या मुलाचा सत्कार करणं गावकऱ्यांचं, ओ मोठ्यानं बोला, गावकऱ्यांचं. महिला मंडळ आवाज येऊ द्या, लाडक्या बहिणीचं पैसे चार पटीने येतील. हा, आता येईल आवाज. हा, मग ऐका, तुमच्या गावामध्ये एखादी मुलगी आहे, बिचारी गरीब आहे, पण अभ्यास करून तहसीलदार झाली, त्या मुलीचा सत्कार करणं गावकऱ्यांचं काम आहे. परत ऐका, अरे तुमच्या गावामध्ये एखादं गणेश मंडळ आहे, गणपती ज समजा जवळ ज्या दिवशी जवळ येतील आणि ते ज्यावेळेस वर्गणी गोळा करू लागेल, आपण त्याला मदत करणं आपलं काम आहे.
काम आहे,
तुमच्या गावामध्ये सप्ताह आहे, देणगीची गरज आहे, आपण त्याला मदत करणं आपलं काम आहे.
काम आहे,
तुमच्या गावामध्ये मंदिर बांधायचं आहे, पैशाची गरज आहे, आपण त्याला मदत करणं आपलं तुमच्या गाव गावामध्ये गौतमी पाटीलचा कार्यक्रम आणायचा आहे, पाच हजार रुपये कमी पडले तर तर आपण त्याला मदत करणं आपलं
काम आहे, काम आहे.
हा? कोण म्हणलं काम आहे? जवळ बोलवा जरा, सत्कार करतो त्याचा. काय करता? अरे चांगलं कर्म माणसाने केलं पाहिजे. नीट ऐका, लहान असताना प्रत्येकाला कविता होती बरं का, देणाऱ्याने, तुम्ही आजार आहे का हो?
देते
बोलत जावा, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात कापून घ्यावे, बरोबर आहे ना?
दे
कापून घ्यावे. मग काय करावं? अरे त्याचे हात घ्यावे, त्याची दान करण्याची वृत्ती आपण घेतली पाहिजे. अरे माणसानं दान धर्म माणसाने केला पाहिजे. याचं कारण नीट ऐका, अरे देणाऱ्याच्या हात वर असतात, घेणाऱ्याच्या हात खाली असतात. देणाऱ्याला कधी कमी पडत नसतं, घेणाऱ्याला कधी पुरत नसतं. देणारं बना, तुम्ही घेणारं बनू नका बरं का. पुरुष मंडळ, महिला मंडळ, आपल्या हाताचं भूषण सोनं नाही, आपल्या हाताचं भूषण बांगड्या नाही, आपल्या हाताचं भूषण दान करणं आहे. शास्त्रकार म्हणतात हस्तस्य भूषणम दानम, सत्यस्य कंठस्य भूषणम आणि कर्णस्य भूषणम शास्त्रम भूषण एके प्रयोजनम. अरे माणसानं दुसऱ्याला द्यायला शिकलं पाहिजे, दान धर्म करायला शिका. ऐका, तुम्ही किती उंच आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्हाला ठेंगण्या माणसांमध्ये बसावं लागेल. तुम्ही किती ताकदवान आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्हाला अशक्त माणसांमध्ये बसावं लागेल. ऐका, तुम्ही किती गोरे आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्हाला काळ्या माणसांमध्ये बसावं लागेल. आणि तुम्ही किती श्रीमंत आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्हाला गरिबांमध्ये येऊन बसावं लागेल. अर्थात गरिबाची मदत केली पाहिजे.
ऐका, विद्यार्थ्याने परिचय अभ्यासाने दिला पाहिजे, योग्यानं गुरुने परिचय हा ज्ञानाने दिला पाहिजे, विद्यार्थ्याने परिचय हा अभ्यासाने दिला पाहिजे, योद्ध्यानं परिचय हा युद्धाने दिला पाहिजे, पकवास वादकानं परिचय हा तालाने दिला पाहिजे, गायकानं परिचय हा गायनाने दिला पाहिजे. अरे ऐका, योग्यानं परिचय ध्यानाने दिला पाहिजे आणि श्रीमंतानं परिचय दानाने दिला पाहिजे. काय मत आहे तेवढं मला सांगा. म्हणून दान धर्म करायला शिका. नीट ऐका, ढग हे देत असतात, ढग हे देत असतात म्हणून ढगाचं स्थान जमिनी सपाटीपासून वर आहे आणि समुद्रा घेत असतो म्हणून समुद्राचं स्थान जमिनी सपाटीपासून खाली आहे. मला सांगा, आता मला तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. मला सांगा, आपण समजा समुद्रातून प्रवास करत असलो आणि अचानक आपल्याला तहान लागली आणि नीट ऐका, एवढा मोठा समुद्र आपल्याला एक ग्लास तरी पाणी देऊ शकेल का? होय किंवा नाही तेवढं मला सांगा. देऊ शकेल? अजिबात नाही. ह्याच्यापेक्षा झरा झरा लहानच असतो, पण झरा हा येणाऱ्या जाणाऱ्यांची तहान मिटवत असतो. एकदा समुद्राने एकदा झऱ्याला प्रश्न विचारला. कुणी विचारला प्रश्न? समुद्रानं. कुणाला विचारला? झऱ्याला. समुद्राने एकदा झऱ्याला प्रश्न विचारला, झऱ्या, ए झऱ्या, अरे तुला माझ्या एवढं मोठं केव्हा व्हायचं आहे? त्यावेळी त्या झऱ्याचं उत्तर ऐका. तो झरा म्हणतो, समुद्रा, ए समुद्रा, अरे मोठं होऊन खारट होण्यापेक्षा लहान राहून गोड राहिलेलं बरं.
वाह.
कळतंय? नाही, मोठं पण व्हायचं आणि लोकांच्या तोंडाच्या बाहेर राहायचं, याच्यापेक्षा लहानच राहायचं आणि लोकांच्या तोंडाच्या आत राहायचं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आ विढाला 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 विढाला.
हो हो ऐका, म्हणून माणसाने चांगलं कर्म केलं पाहिजे. वेळ आहे तोपर्यंत परमार्थ केला पाहिजे. ऐका, अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त एक संकल्प करा, वेळेला जरा महत्व द्यायला शिका, वेळेला जरा महत्व द्यायला शिका. कालचा दिवस आज येणार नाही, आजचा दिवस उद्या येणार नाही आणि उद्याचा दिवस परवा येणार नाही. माणसाच्या हातामध्ये घड्याळ आहे पण माणसाच्या हातामध्ये वेळ नाही. माणूस हा घड्याळ थांबवू शकतो पण माणूस हा कधी वेळ थांबवू शकत नाही. वेळा तोपर्यंत माणसाने परमार्थ केला पाहिजे. नीट ऐका. आणि आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर वेळेचा वापर कसा करावा छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं. वेळेचा वापर कसा करावा धर्मवीर संभाजी महाराजांकडून आपण शिकलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज एकावन्न वर्ष जगले, तुकोबाराय बेचाळीस वर्ष, स्वामी विवेकानंद एकोणचाळीस वर्ष, भगतसिंग चोवीस वर्ष, माऊली बावीस वर्ष आणि मुक्ताबाई अठरा वर्ष जगल्या. महाराज किती वर्ष जगले? एकावन्न वर्ष, अठरा नऊ एकावन्न वर्ष, निम्म आयुष्य महाराज जगले. पण काय महाराजांची कीर्ती पसरली बघा. ऐका, काय काय लोक म्हणतात, काव महाराज तुम्ही तुमच्या राजाचं नाव सारखं कीर्तनात न घेता, मग काव महाराज तुमचा राजा काय देव होता का? पण नीट ऐका, माझा राजा देव होता का नाही हे काय मला काय माहित नाही, माझा राजा देव होता का नाही हे काय मला काय माहित नाही, पण माझ्या राजामुळं मंदिरातला देव सुरक्षित आहे, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.
ऐका, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ही गोष्ट लक्षात ठेवा.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्रपती. बोला दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्र
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
हा शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. हा हा.
हे याला संस्कार म्हणतात. आणि हे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवरती घडले. कोणी घडवले? आई साहेब जिजाऊन घडवले. महिला मंडळ पटकारना बोला, तुम्हाला असं वाटतं का नाही की तुमचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा? वाटतं का नाही? बोलत जावा जरा बहिणीनो. काय बहिणी बोलच नाही त्या, आणि नुसत्या बहिणी नाही नाही त्या राहिल्या, लाडक्या बहिणी झाल्या. होय, लाडक्या बहिणीनो, लाडका दाजी मेला कागद गोळा करून करून. ह्यांचं लय भारी काम आहे. पुरुष मंडळ पटकारना बोला, मला सांगा, आपल्याला समजा एसटीनं आपल्याला पंढरपूरला जायचं म्हणलं तर आपल्याला तिकीट कसं आहे? फुल. ह्यांना फुल तिकीट नाही, ह्यांना कसं तिकीट आहे?
हाफ.
हाफ. आणि जे लोक पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे आहेत त्या लोकांना एसटी कशी आहे? फुकट आहे. मला असं वाटतंय जे लोक पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे आहेत त्या लोकांना एसटी फुकट नको आहे, तर त्या लोकांना दवाखाना फुकट पाहिजे. काय मत आहे तेवढं सांगा. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे मी खोटं बोलतच नाही तर. हा, आणि हाफ तिकीट महिला मंडळांना अजिबात नको आहे. मग जे आमच्यासारखे जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, आमच्यासारख्या गरिबांना, कोणाच्या गरीबावर असं हसू नये, लक्षात ठेवा, आमच्यासारख्या गरिबांना हाफ तिकीट पाहिजे. पण हे काय निर्णय काय मी काय घेऊ शकत नाही.
नाही
त्याकरता मला कोण बनावं लागेल? मुख्यमंत्री. आणि मी काय मुख्यमंत्री काय बनवू शकत नाही.
नाही
त्याकरता मला निवडणुकीला उभा राहावं लागेल, आणि मी काय निवडणुकीला उभा राहू शकत नाही. आणि जरी निवडणुकीला उभा राहिलो तर तुम्ही मला काय मतं काय देऊ शकत नाही.
नाही.
अहो देऊ नका पण तोंडावर तर होय म्हणा निदान. तुम्हाला माहित आहे मी कुठल्या पक्षाचा आहे? हो सांगा मी कुठल्या पक्षाचा आहे, सांगा माझा कुठला पक्ष आहे. हा सांगा माझा कुठला पक्ष आहे.
सांगा.
नाही सांगितलं असतं, सांगायचं काय नाही, पण कसं बघ मी वग वेगळ्या पक्षाचा निघालो म्हणजे आधीच निवडणुका चालू आहे त्या, काय तर आपल्या अंगलट यायचं, राहू द्या कसं राहू द्या.
नाही नाही सांगा की.
हा सांगू, पण अंगलट आल्यावर काय करायचं?
मी आहे की.
हाय तुम्ही वर चालतंय. आता ऐका सांगतो आता माझा कुठला पक्ष आहे, ऐका आता माझा कुठला पक्ष आहे. तसं बघायला गेलं तर मी भाजपचा आहे.
वा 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 वा
कशाचं टाळ्या वाजवत्या काँग्रेसवाले डोळ वाटून बघायला लागले, राहू द्या. मी भाजपचा नाही, मी राष्ट्रवादीचा पण नाही, मी हाताचा पण नाही, मी घड्याळाचा पण नाही, मी शिंदे गटाचा पण नाही, मी ठाकरे गटाचा पण नाही, मी मनसेचा पण नाही. आमचा एकच पक्ष, फक्त आणि फक्त पांडुरंगावरती लक्ष.
वा.
आणि वाक्य सांगू का, तुम्ही तुमच्या पोराला पुढारी बनवा, लोक पाच वर्ष तुमच्या पोराच्या पाया पडतील, आणि तुम्ही तुमच्या पोराला वारकरी बनवा, आयुष्यभर लोक तुमच्या पोराला माऊली म्हणतील. ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे ताकद आहे वारकरी संप्रदायाची. छत्रपती तुकोबारायांच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज खाली मांडी घालून बसायचे. लोक म्हणले महाराज अहो राजे आले, राजांना सिंह सिंहासन द्या. महाराज म्हणायचे अजिबात मला सिंहासन नको आहे, तुकोबाराय माझे गुरु आहेत आणि मी त्यांचा शिष्य आहे, आणि गुरुच्या कीर्तनाला मी सिंहासनावरती मांडी घालून बसलं हे बसणे मला शोभत नाही, मग मी खाली बसणार. याला म्हणतात संस्कार. विषय चालू होता. महिला मंडळ, तुम्हाला असं वाटतं की नाही की तुमचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा? वाटतं? अरे अजून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला तयार आहेत. पण महिला मंडळ नीट ऐका, त्याकरता अगोदर तुम्हाला जिजाऊ बनावं लागेल. पुरुष मंडळ, तुम्हाला असं वाटतं का नाही की तुमचा मुलगा रामासारखा असावा? वाटतं का नाही? अरे होईल तुमचा मुलगा रामासारखा, पण त्याकरता अगोदर तुम्हाला राजा दशरथ व्हावं लागेल, दशरथ राजा व्हावं लागेल. आणि दशरथ राजा कोणाचा बाण टोकरत नव्हता. दशरथ राजानं बाण कधीच टोकरला नाही कोणाचा. आणि दशरथ राजा तर दुधामध्ये कधीच पाणी टाकून दूध विकत नव्हता. कशाचा आताची लोक बाण टुकरून जमीन वाढवली, आकडं टाकून काय ते वेगळा अर्थ रागेल. ऐका, आपण अगोदर बदललं पाहिजे. आणि कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्याला चांगलं वागा असं म्हणायचं सोपं आहे, स्वतः बदलणं सगळ्यात अवघड आहे. महिला मंडळ, मुलाला आपण आपली मस्त अपेक्षा आहे आपला मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा बनला पाहिजे. बनेल, पण तुम्ही अगोदर जिजाऊ व्हायला शिकलं पाहिजे. तुम्ही अगोदर जिजाऊ व्हा. दुसऱ्याला चांगलं वागा असं म्हणायचं सोपं आहे, पण स्वतःच चांगलं वागणं सगळ्यात अवघड आहे. काय करता म्हणून त्याच्यामुळं अगोदर संस्कार घडवा मुलांवरती. अरे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटात होते, ऐका, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटात होते, आमच्या आई साहेबांना काय डोहाळं लागायचं, काय डोहाळं लागायचं आमच्या आई साहेबांना? ज्ञानेश्वरी वाचण्याचं डोहाळं आईसाहेब जिजाऊंना लागायचं, भगवद्गीता वाचण्याचं डोहाळं आईसाहेब जिजाऊंना लागायचं, हरिपाठ वाचण्याचं डोहाळं आईसाहेब जिजाऊंना लागायचं, आणि हातामध्ये तलवार पकडून स्वराज्याची स्थापना करण्याचं डोहाळं आमच्या आईसाहेब जिजाऊंना लागायचं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज घडले.
हे डोहाळ लागायचं. आता चायना काय डोहाळ लागतं? माती खायचं, चिचा खायचं, मोबाईल बघायचं. महिला मंडळ, मुलगा पोटात असताना अजिबात मोबाईल घेतला नाही पाहिजे. संस्कार ते घडत असतात. अरे ऐका, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटात होते त्यावेळेस जिजाऊंनी जगदंबेकडे मागणं मागितलं. कोणतं मागणं? जगदंबे, माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल, गोरगरिबांची सेवा करणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल, तुझी भक्ती करणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल, आई वडिलांची सेवा करणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल, आणि माझ्या मुलाला डोळ्यासमोर कोणती स्त्री दिसेल तर तिला आई म्हणून हाक मारणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल, हे मागितलं. आणि जिजाऊने आपल्याला काय दिलं? हरी हरी मा जिजाऊने ओ मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
एकदा टाळी वाजवा, हा टाळी वाजवा, टाळी. देवानं दोन हात दिले तर क्या बात आहे, वा वा पकवाज. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
ए समाज म्हणत होता त्यांना राजा जे का,
समाज मानत होता त्यांना राजा जे का,
आनंदाने नांदत होती प्रजा जे का,
आनंदाने नांदत होती प्रजा जे का,
समाज म्हणत होता जाणता राजा जे का,
समाज मानत होता त्यांना राजा जे का.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
सुंदर शिवाजी राजा,
सुंदर शिवाजी राजा.
दा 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 दा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आवाज जरा मोठा येऊ द्या जरा. महिला मंडळ, पुरुष मंडळ, अरे आपण महाराष्ट्रातले आपण लोक आहे आणि अकोल्यांच्या माणसाचा आवाज कमी शोभतं का आपल्याला? अरे आवाज जरा जोरात येऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी, जय श्रीराम.
जय श्रीराम, वा, हा, अंगावरती काटा आला का नाही?
हम्म.
आला का नाही? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याच्या नंतर ज्याच्या अंगावरती काटा येत नाही त्याचा काटा काढावा. अभिमान आहे आपला. ऐका, का नाव घेतोय? छत्रपती शिवाजी महाराज जर नसते ना, महिला मंडळ पुरुष मंडळ, आज कीर्तन करायला सुद्धा आपल्याला परवानगी घ्यावी लागली असती, आपल्याला म्हणावं लागलं असतं.